असं लक्ष देत जायचं, नाही तर मग एखादा गडी बिडी ठेवून घे. मला अगं ते वांग्यात सुद्धा चोर होता,
आव आता म्हणजे वांग्यात चोर होता.
वांग्यात बी चोर होता. अगं अशी आपल्या पाठीमागं सटी लागली गौऱ्या चोरायला.
अव ते चोराला काय सांगवा, पक्का नव पक्का खुडून घेऊन जाते. मागच्या वेळेस एक जाळी सुधी भरेल नाही.
अगं ते निळे वांग्याला आता मार्केट आहे, आता हे लगन सराय आहे, लोक विचारत आहेत ना, तेवढेच पैसे होऊन जातील.
मग त्या घरात दुरडा भरून ठेवलाय व तेवढाच निघला, ते आता कसा तरी आणला खुडून.
हा तेवढेच निघलेत.
मग
मग आता एक काम कर, हे ते वांगे आणलेत, आता तू ना पटकन बनवून दे भाजी.
मी बनवून देतोय बसा, मी तर दुकानात जातोय.
वय लवकर ये, काय रे
दुकान अहो मसाल्याची पुडी वा, दुकानात जातोय, मसाला बिसाला घेऊन येतोय.
जाय लवकर ये वय.
नोका खासा, अजिबात खासा नोका. कोणी देईल ना बळे देईल तरी खासा नोका. दोन बार खादलाय असा पुढून जर गडी माणूस आला ना, जीवाला होताय उभा राह का बसून घेऊ. जीव लगे काकुळ ते येऊन गेलाय. ते बाईला सांगतो मी खातच नाही, माझी आता मुळीच परत दे. नको रंगे
आ
दे माझी मुळी परत देऊन टाक ना तर माझी
आबा काय चालवता तुम्ही? आणि तुम्हाला मी काय प्रेमरस खेळ आणला नव्हता, तुम्ही कोण होतास? अशी वाट पाहून पाहून फार झाडाची टिंग होऊन जायची.
नाही, मी नाही ती खात, मला नाही खायचा ती. तू काय येडी झालीस का काय?
काय
अहो तर ह्या प्रेमरस खायल. काल ती पेपरला बातमी होती, पेपरला टीव्हीलाही जाहिरात आहे चालू, आता सध्या चालू आहे.
काय
काय काय बुवा ह्या प्रेमरस खायल लोकांना, काय काय ऍडमिट आहे तर काय काय बुवा मेली. तू काय तू काय तू काय माणसा मारा निघलीस का काय?
आव तर ती त्यांना बनवता येत नाही ना त्यांना.
हा
आव माझ्यासारखा प्रेमरस कोणी देत नाही.
मी खातच नाही.
ती जाऊ द्याव.
तुला द्यायचा हवा ना, तुला द्यायचा हवा तर लगेच दे ना, तर मग घरी घे.
ऐका ते
वे रानावनात मला एकट्याला बसवून देतेस
हा ऐकला आव मी त्या सांगाय आलोय व घरीच या तुम्ही.
तर मग मी तुला तर बसून काय सांगू तू पहिल्याहून? अवा घरी घे घरी घे, कवडा खाईल मी.
माझा हव माझा नवरा साजच पंढरीला जाया सांगत आहे.
तो पंढरीला जा भाई, दिंडोरीला जा, मला काय घेणार नाही, तो कोणी जा.
पण मग त्या पंढरीला जाईल ना, पंढरीला जाईल मी त्याला काढून देईन, तेव्हा तुम्ही घरी याचा प्रेमरस खाया.
हा
मग घरी अण्णा असा झुंझुकल्यातच याचा.
हा झुंझुकल्या
हा असा दिसावळे नाही बर का.
म्हणजे असा दिवस नाही याचा.
आव असा चिपडा पडील ना असा झुंझुकल्यात पाच सहा वाजाच्या दरम्यान
हा हो हा चिपडा पडेल तू तवाच येईन, चिपडा पडेल तवा, हा तवाच येईन.
तेव्हा ये जास. हा अण्णा या बाई दोन अंडर पॅन्टी, दोन बनियन, दोन ड्रेस आणि दोन शॅम्पू घेऊन यायचं.
हा काय कराय?
अगो तर मग आंघोळ पांघोळ नाही करायला लागणार का?
हा बरोबर, म्हणजे ती खातला का लगेच अंगून टाकायला लागत हवा, न तर अंगाला उभरत हवा.
ती काय तसाच खाशान. मग लगेच आंघोळ टाकायचा. मग
बरोबर.
हा, मी सगळा घेऊन येईन, आखा घेऊन येईन, तू काय काळजी करू नको.
हा
पण त्याला लवकर तयारी करून काढून दे.
हा आणि असा झुंझुकल्यातच यायचा. हा हा, आणि कोणालाही सांगायचा नाही, या लोक आताची बरी नाही.
झुंझुकल्यातच येईन मी, दार उघडा ठेवतो. नाही, मी काय आलं कोणाला सांगू, एवढा दोन बार फट्यानी मार खाल्ला पण कोणाला सांगेल नाही.
हा
हं, माझ्या जीवाला माहित आहे ते.
जा आता तर मी नाही नाही तर लोकांना चावळून दाखवते आणि कोणी काही करून देत आहे.
नाही, अजिबात अजिबात कोणाला चावळणार नाही. पण तू ह्या बाय त्याला लवकर काढून दे आणि कदवच बनवून ठेवतोस.
हा
हा, मी संध्याकाळ झाली चिपडा पडला का बा? का मग मी आलोच. हा, जाय लवकर जाय, त्याला लवकर तयारी करून काढून दे बरं का.
हा जाते.
हा, लवकर येईन.